नमस्कार. मराठवाडा नेता यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जे जे नवं ते मराठवाडा नेता यूट्यूबवर पाहावं. आणि मित्र हो, आमचा प्रयत्न हा अधिकात अधिक व्याप्ती वाढवून ज्वलंत विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आहे. गरज आहे तुमच्या प्रतिसादाची, तुमच्या सबस्क्राईबची, तुम्ही फॉरवर्ड करण्याची. तर आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ यांनी सद्भावना यात्रा काढली आहे. कशाबद्दल? की जे मसाजोगमध्ये घडलं बीड जिल्ह्यामध्ये जातीयवाद, भ्रष्टाचार, गुंडगिरी, आणि ही आपल्याला चले जाव म्हणायचं आहे आणि आपल्याला do or die, करा किंवा मरा, एक अशा प्रकारचा काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सद्भावना यात्रेच्या सुरुवातीला काय म्हणतात ते ऐका आणि लक्षात ठेवा. मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
महाराष्ट्र म्हणत असताना आपण नुसतं महाराष्ट्र म्हणत नाही, महाराष्ट्र हे तरी त्याच्या शब्दात असलं तरी पुरोगामी महाराष्ट्र हे महाराष्ट्राचं बिरुद आहे. शिव शाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज हा वसा आपल्याला सगळ्यांना लाभलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी पवित्र अशी संत परंपरा जी आहे ती बसवेश्वर स्वामींच्या माध्यमातून, चक्रधर स्वामींच्या माध्यमातून, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, संत चोखोबा, एकापेक्षा एक वारकरी संप्रदायातल्या सर्व संतांनी आपल्याला काय संदेश दिला तर तोही माणुसकीचा संदेश दिला. आणि हा आपला पुरोगामी महाराष्ट्र, ज्याच्या महाराष्ट्राच्या निर्मितीच्या वेळेस एकशे पाच लोकांचं बलिदान झालं आणि एकशे पाच लोकांच्या बलिदानानंतर आपण एक महाराष्ट्र धर्म नावाचा एक अध्याय आपण सुरू केला. एकीकडे संविधान आणि दुसरीकडे महाराष्ट्र नावाचा आपला धर्म, आणि त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी हातात हात घालून गुण्यागोविंदांनी नांदावं ही शिकवण आपली आपल्या जवळ आहे. तर दुसऱ्या बाजूला काय, तर santosh deshmukh यांच्या हत्येतून दुसरी जी बाजू आहे ती जळजळीत अंजन घालणारी सगळ्या महाराष्ट्राच्या आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. आज या कुटुंबियांच्या समोर बोलत असताना मला शब्द फुटत नाही आहेत, नेमकेपणानं बोलत असताना, आघात करत असताना जाणीव जी आहे ती कुठेतरी क्षीण होतीये की या परिवाराशी मी महाराष्ट्रातला नागरिक या नात्यानं आणि ही सगळी नावं घेतली या नात्यानं कोणत्या अर्थानं त्यांच्या डोळ्यात डोळे घालून मी बोलू शकतो, कारण हे लज्जास्पद आहे. एका बाजूला घृणास्पद असलं तरी दुसऱ्या बाजूला लज्जास्पद आहे. आपल्या देशात पंच्याण्णव टक्के सज्जन आहेत आणि पासष्ट टक्के लोक दुर्जन आहेत. सज्जनांना एक शाप आहे, त्या शापातून मुक्त होण्याचा संकल्प आपण आज करायला पाहिजे. आणि दुर्जनांना एक वरदान आहे. दुर्जन पाच टक्के जरी असले तरी ते संघटित आहेत आणि सक्रिय आहेत, आणि सज्जन पंच्याण्णव टक्के असले तरी ते सक्रिय नाहीत आणि विखुरलेले आहेत. त्यामुळे सज्जनांची शक्ती एकत्र करण्याचा आज संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मला तर बलिदान हा शब्द उच्चारावा वाटतो, मात्र अजून तेवढी शक्ती ही आपल्या सज्जनांच्या एकत्रित शक्तीतून ती निर्माण झालेली नाही की हा शब्द ध्वनित होईल. मात्र कुठेतरी संतोष देशमुखांसारख्या माणसाला बळी जावं लागतं तेव्हा आपल्या संवेदनाला जागा होतात का, हा एक सवाल आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या आणि समाजाच्या पुढे आहे की काय हत्या झाली अत्यंत चुकीचं, हत्या ज्या पद्धतीने झाली ती अत्यंत घृणास्पद आणि हत्या करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर साक्षात जे विकृत भाव आहेत ते विकृत विकृत आणि विकृत राक्षसालाही शोभत नाही अशी एक स्थिती, अशी एक मनोधारणा जर काही टोळ्यांच्या माध्यमातून आणि दुर्जनाच्या माध्यमातून जर स्थापित होत असेल तर सज्जनांना दुर्जनाकडे नुसतं बोट टाकून स्वस्थ बसता येणार नाही. आणि या दुर्जनांवर आपल्याला आघात करायचा आणि तो आघातही कोणता, तर तुम्ही आमचा एक मारला म्हणजे आम्ही तुमचे दहा मारू असा नाही, तर तोही आपल्याला ठेवा आपल्याला दिलेला आहे. काय म्हटलं आपल्या पसायदानात, जे व्यंकटी सांडो, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवा, हा आपला संदेश आहे. आणि ज्या परिवाराचं प्रचंड मोठं कधीही भरून न निघणारं नुकसान झालंय, ज्या परिवारामध्ये बाप गेलाय, भाऊ गेलाय, मुलगा गेलाय, अशा परिवाराला सांत्वनासाठी शब्द उधार घेऊन किंवा शोधूनही आपल्याजवळ ते शब्द नाही. या परिवाराचं जेवढं नुकसान झालं तेवढं नुकसान हे शब्दात वर्णन करण्यासारखं नाही.
आपल्याजवळ शब्द नाही. मात्र या परिवाराची जी जिद्द आहे आणि जिद्दीच्या सोबत जो संयम आहे, उभा महाराष्ट्र पाहतोय या देशमुख परिवाराचा, धनंजय देशमुख परिवाराचा, त्यांच्या संतोष देशमुखांच्या कन्येचा, त्यांचा आचार विचार व्यवहार उच्चार हा कधीही द्वेषपूर्ण नव्हता. नेहमी संतुलित, जेव्हा संतुलित म्हणतो तेव्हा सद्भावनायुक्त असतो आणि जेव्हा संतुलन जातं तेव्हा माणसाच्या पोटात एक, हृदयात एक, डोक्यात एक, जेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी असतात तेव्हा ओठात ओठात भलतंच काही येत असतं. मात्र या परिवाराने खऱ्या अर्थानं एक सद्भावनेचा मंत्र यापूर्वीच आपल्याला सगळ्यांना दिलाय आणि तो मंत्र सद्भावनेचा देत असतानाच या हत्येतून जी विकृती आणि दुष्टपणा आहे तोही आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे आपल्याला या सर्व दुष्ट प्रवृत्तीवर आघात करायचा आहे आणि स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा जो संग्राम आहे, त्यांचं जे बलिदान आहे हे आपल्याला आपल्या डोळ्यासमोर उभं करायचं आहे. आणि आज ते कुठे असतील, या देशासाठी बलिदान आणि योगदान देणारे लोक आज कुठे जिथे कुठे असतील तिथे विचारत असतील की यासाठीच हा भारत स्वातंत्र्य केला होता का, की भारतीयांनीच भारतीयांचा खून करावा यासाठीच हा देशात स्वातंत्र्य मिळालं होतं का? हा आज ते जर आपल्याला प्रश्न विचारत असतील तर त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागणार आहे. प्रसंगी आपण त्याच्या लायक नाहीत का आहेत याचाही विचार आपल्या सगळ्यांना करावा, एवढी एक भावना या निमित्तानं व्यक्त करतो. हा जो सद्भावनेचा जो आपला पदयात्रेचा जो प्रपंच आहे त्याचा शुद्ध हेतू जो आहे, माणसा माणसात, जाती जातीत, धर्माधर्मात, पंथा पंथात जो दुरावा निर्माण झाला आहे, दुरावा नव्हे तर कोचिंग क्लासमध्ये कोणता मुलगा टाकायचा, आपल्या जातीचाच कोचिंग क्लास शिक्षक असेल तर त्याच्याच कोचिंग क्लासमध्ये मुलगा टाका, शाळेचा संचालक आपल्या जातीचा असेल, संस्थापक असेल तर त्याच्याच जातीत टाका, किराणा दुकानात माल येताना त्याच्याच दुकानातून आणा, कीर्तनाला प्रवचनाला महाराज बोलताना आपल्या हे शब्द बोलवत नाही आहेत. हा महाराष्ट्र आहे आपला, हा समाज आहे आपला, आणि हा जर समाज आपला असेल तर येणारा काळ हा अत्यंत वाईट आहे, त्याची कल्पना करू शकत नाही. आज आपण जर लढलो नाही, आणि या अर्थानं मला संतोष देशमुखांना शहीद म्हणायचं आहे की याच्यातून आपण जर धडा घेतला नाही तर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरात आगामी काळात एक santosh deshmukh घडल्याशिवाय राहणार नाही. मी कोणतंही माझं विधान हे पूर्ण सत्सद्विवेक बुद्धीने माझं विधान करत आहे, सगळ्या संदर्भाने बोलत आहे. त्यामुळे आज santosh deshmukh आहे म्हणून मी जर गप्प बसलो तर येणार काळ मला माफ करणार नाही. जेव्हा हिटलर ज्यूंचे बळी घेत होता तेव्हा मार्टिन नावाच्या एका जगविख्यात कवीने एक कविता रचली आहे की माझ्या शेजारी फ्रेंचला मारण्याकरता लोक आले, मी गप्प बसलो कारण मी फ्रेंच नव्हतो. माझ्या दुसऱ्या शेजाऱ्याला, कम्युनिस्ट शेजाऱ्याला मारायला आले तर मी गप्प बसलो, मी प्रतिकार केला नाही कारण मी कम्युनिस्ट कम्युनिस्ट नव्हतो. समाजवादी शेजाऱ्याला मारायला आले तर मी गप्प बसलो कारण मी कम्युनिस्ट नव्हतो, मी समाजवादी नव्हतो. मी माझ्या शेजारी राहणाऱ्या ज्यूला मारायला लोक आले, मी गप्प बसलो कारण मी ज्यू नव्हतो. आणि आज मला मारायला लोक आले आहे तर मला वाचवण्याकरता कोणीही नाही. ही हिटलरच्या जुलुमशाहीत आणि हिटलरच्या जातीवादामध्ये जो एक संदेश मार्टिन कवी मार्टिनने आपल्याला दिलेला आहे, जो ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या जेखळांच्या व्यंकटी सांडोतून आपल्याला सर्वांना जो मंत्र महाराष्ट्र धर्माच्या अनुषंगाने दिला आहे, आता आपण किती दिवस हा बधीरपणा आणि बोथटपणा सहन करणार आहोत? समाज भान कुठे आहे? ते समाजाचं मन कुठे आहे जे घटनेचं विश्लेषण करत असताना जातीचा चष्मा लावतंय? आज माध्यमांमध्ये आपण बघत असताना आज पक्षीय अभिनिवेशामध्ये आम्ही बोलतोय, जातीय अभिनिवेशामध्ये बोलतोय, धर्मीय अभिनिवेशामध्ये बोलतोय. या सर्व वाटेवरून जर चाललो तर येणारा काळ माफ करणार नाही. आणि संतोष देशमुखांची हत्या झाल्यावरही जर तो धडा आपल्याला मिळाला नाही तर स्वतःला माणूस, भारतीय आणि महाराष्ट्रातला माणूस म्हणून घेण्याचा हक्क आपल्याला कुठल्याही परिस्थितीत राहणार नाही. म्हणून सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका स्वीकारून ही सद्भावना यात्रा आपण काढत आहोत. या सद्भावना यात्रेमध्ये हीच भावना आणि हा संदेश आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे. आज आपण या ठिकाणून निघत आहोत, उद्याचा समारोप आहे, मात्र घराघरात मनामनात हा संदेश देण्याचं काम आगामी काळात मला आपल्याला सगळ्यांना घेऊन करायचं आहे आणि त्याचा सगळ्यांनी संकल्प आणि शपथ या भूमीत घेऊन जावी अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती नव्हे तर आपल्या सगळ्यांसमोर मी ते साकडं घालतो आणि अभिनय तो आता परिस्थिती अशी आहे, करो या मरो, आणि या करो या मरोचा पण आपल्याला घ्यायचा आहे आणि चले जाओचाही नारा द्यायचा आहे. चले जाओ कोणाला? जातीवाद चले जाओ, धर्मवाद चले जाओ, द्वेष चले जाओ, मत्सर चले जाओ, भ्रष्टाचार चले जाओ, विकृती चले जाओ. आणि पायघड्या टाकून एकाच प्रवृत्तीचा आणि एकाच विषयात आपल्याला स्वागत करायचं आहे. आणि ती भावना कोणती? सद्भावना, सद्भावना आणि सद्भावना. तेव्हा आपण सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी उभं राहावं आणि सद्भावनेची शपथ आपल्याला घ्यायची आहे. सगळ्यांनी सावधान, आपला उजवा हात समोर करा.
मी एक बोल म्हणेल,
आम्ही आम्ही सद्भावनापूर्वक शपथ घेतो की
आम्ही सद्भावनापूर्वक शपथ घेतो की
आम्ही सर्व मानव धर्माचे पाईक आहोत.
आम्ही सर्व मानव धर्माचे पाईक आहोत.
जात, धर्म, पंथ भेदभाव करणार नाही.
जात, धर्म, पंथ भेदभाव करणार नाही.
एकमेकाशी सौजन्याने वागू.
एकमेकाशी सौजन्याने वागू.
जाती जातीमध्ये द्वेष पसरू देणार नाही.
जाती जातीमध्ये द्वेष पसरू देणार नाही.
प्रेम, समता, एकता, बंधुभाव
प्रेम, समता, एकता, बंधुभाव
ही जन्मजात देणगी आम्ही जपणार. आमच्या सर्वांच्या मनात सद्भावना आहे.
आमच्या सर्वांच्या मनात सद्भावना आहे.
आपण सर्व माणूस म्हणून
आपण सर्व माणूस म्हणून
एकमेकाशी माणुसकीने वागू.
एकमेकाशी माणुसकीने वागू.
आमचे एकमेकाशी नाते जपू.
आमचे एकमेकाशी नाते जपू.
समूळ मानव जातीचे कल्याण
समूह मानवजातीचे कल्याण हीच आमची प्रार्थना आहे.
हीच आमची प्रार्थना आहे. जय हिंद.
जय हिंद.